नमस्कार, आपण पाहत आहात RP news. मुंबईच्या आझाद मैदानामध्ये भायखळाचे आमदार आलेले आहे. इकडच्या ज्या स्थानिक लोकांची समस्या आहे, विकासक हा विकासक नाही विनाशक झालेला आहे. मुंबईच्या अनेक विभागामध्ये जेव्हा विकासक गरिबांना त्यांचा हक्क देत नाही तेव्हा त्यांना मुंबईच्या आझाद मैदानामध्ये बसायची वेळ येते. अनेक विकासक त्यांना विनाश करूनच जीव सोडतात. अशाच प्रकारचा एक विषय आपल्या समोर आहे. भायखळा विभागातून दोस्ती रिअल्टर्स, या दोस्ती नावावर कलंक लावणारा हा दोस्ती रिअल्टर्स, त्याच्या मागचं कारण काय ते आपण जाणून घेऊ. काय बोला साहेब, आज तुम्ही इथे आझाद मैदानामध्ये भेट दिली, काय?
विनायक वासुदेव चाळ जे आहे त्या चाळीच्या वतीने, त्या कमिटीच्या वतीने दोस्ती रियालिटीचे जे दीपक गरोडिया म्हणून आहे त्यांचा निषेध करण्यासाठी किंबहुना त्यांचं जे काही पुनर्विकासाचं काम आहे ते रद्द करण्यासाठी या ठिकाणी रहिवासी ठाण म्हणून बसलेले. जवळजवळ 100 वर्ष जुनी असलेली चाळ, त्या चाळीत सगळे 270 मराठी कुटुंब या ठिकाणी राहत आहेत आणि त्यामध्ये काही 15 गाळे आहेत आणि बाकीची 255 घरगुती घरं आहेत. आज जवळजवळ 17 वर्ष झाली त्या दोस्ती रियालिटीच्या दीपक गरोडियाने प्रत्यक्ष कामाला अजून सुरुवात केली. म्हाडा असेल किंवा मुंबई रिपेअरिंग बोर्ड असेल यांनी नोटिसा पाठवल्या, त्याच्यात देखील त्यांनी वेळकाढू धोरण घेतलं. रहिवाशांच्या आता इथे आल्यानंतर माहिती घेतोय तर रहिवाशांमध्ये एक प्रचंड रोष निर्माण झालेला आहे आणि या 17 वर्षामध्ये रहिवासी सातत्याने म्हाडा असेल, मुंबई महानगरपालिका असेल, ज्या काही कन्सर्न अथॉरिटी आहेत त्यांच्याकडे वारंवार पत्रव्यवहार करत आहेत, बैठका घेत आहेत आणि प्रत्येक वेळेला बैठका घेऊन हा जो विकासक आहे हा दरवेळेला खोटे आश्वासनं देतो. खोटे आश्वासनं देऊन त्याने जे काही कमिटमेंट पूर्वी केलेले आहेत त्याच्यामध्ये देखील त्या कमिटमेंट म्हणजे भाड्याचा असेल किंवा अन्य काही गोष्टी कॉर्पस फंडाचा असेल ते कमी कमी करत चाललंय, तरी सुद्धा रहिवासी त्याला एक प्रकारे हो म्हणतायत, कारण त्यांच्या समोर त्यांचं हक्काचं घर, स्वप्नातलं घर लवकरात लवकर व्हावं या अपेक्षेने ते आहेत. म्हणजे याच्यातून एवढं दिसतंय की रहिवाशांमध्ये कुठेही अवास्तव मागणी नाहीये, कुठल्याही बेकायदेशीर काही मागणी नाहीये. आणि असं असताना एखादा विकासक जर 16-16 17-17 वर्ष प्रकल्प रखडवतोय याचा अर्थ त्याला हा प्रकल्प करायचा नाही किंवा रहिवाशांना कंटाळून कंटाळून एकेकांना बाहेर काढायचं आणि मग त्याला उशिरा प्रकल्प चालू करायचा आहे, हे त्याचं स्वप्न आहे. त्या ठिकाणी तो विकासकच रद्द व्हावा या मागणीसाठी रहिवासी या ठिकाणी बसलेत. आणि भायखळा विधानसभेचा आमदार मी नवनिर्वाचित असल्यामुळे त्यांनी देखील मला एक निवेदन दिलं की आपण या ठिकाणी भेट द्या. ते मी आल्यानंतर मला कळलं की एवढी लोक बसलेत आणि वयोवृद्ध लोक आहेत, काही आजारी आहेत, काहींच्या बायपास सर्जरी झालेल्या आमच्या माता भगिनी बसलेल्या आहेत. जर विकासकाला आणि प्रशासकीय यंत्रणेला, म्हाडा किंवा महापालिकेला किंवा बिल्डिंग प्रपोजलला यांना जर हे दिसत नसेल तर मला असं वाटतं की इथे आंदोलन करण्यापेक्षा त्या विकासकाच्या घरात जाऊन आंदोलन केलेलं बरं किंवा त्याच्या ऑफिसला जाऊन आंदोलन केलेलं बरं किंवा म्हाडाचे जे कोणी आहेत संबंधित अधिकारी त्यांच्या दालनात किंवा त्यांच्या घरात जाऊन आंदोलन केलेलं बरं. जर आम्हाला रस्त्यावरून आंदोलन करण्याची वेळ 17 वर्षात येत असेल तर आम्ही मग त्यांना रस्त्यावर आणू बसायला भाग पाडू. आणि म्हणून हा आजच्या जो काही आम्ही उपोषण केलं एक दिवसाचा, त्या एक दिवसाच्या उपोषणाच्या माध्यमातून विकासकाला आम्ही इशारा देतोय. तो विकासक शहाणा असेल, हुशार असेल तर तातडीने त्याने त्याचं धोरण काय ते स्पष्ट करावं. एक तर करायचं असेल तर ताबडतोब चालू करा, नसेल करायचं तर सांगून टाका. नाहीतरी शासन म्हणते ना, जो विकासक प्रकरण लांबवेल त्याला काढून टाका. मग कायदा आहे, मग थांबलात का? कोणती अशी गोष्ट विकासकाची आहे की प्रशासनाला थांबवते? कुणाचा असा राजकीय दबाव आहे किंवा काही कुठलं देणं घेणं आहे का की या विकासकाला काढण्याच्या न काढण्याच्या मागे? त्यामुळे मी आजच्या या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो सरकारला देखील आणि प्रशासकीय जी यंत्रणा आहे, म्हाडा असेल किंवा महानगरपालिका, की यांनी त्वरित जागं व्हावं. रहिवासी आज आझाद मैदानला शांतपणे आंदोलन करतायत. या आंदोलनाला उद्या त्या अधिकाऱ्यांच्या आणि बिल्डरच्या घरापर्यंत उग्र आंदोलन होऊ नये म्हणून प्रशासनाने आणि शासनाने आता दखल घ्यावी. उद्या कायदा सुव्यवस्था बिघडल्या तर त्याला जबाबदार हे स्वतः शासन आणि प्रशासन राहील. आता हा आम्ही एक इशारा म्हणून या ठिकाणी आम्ही बसलो आहे.
पण पहिले कशा प्रकारचा इशारा भायखळाचे आमदार यांनी दिलेला आहे. प्रशासक जाग जाओ, गरीबों को न्याय दो, अशा प्रकारच्या सर्व गोष्टी आपण पाहतोय. पण असा एक आमदार जेव्हा जनतेसाठी आझाद मैदानापर्यंत येतो, त्यांना देखील असं एक जनतेचं दुःख कळतं. अशा खूप कमी आमदार आहेत ह्या इथपर्यंत येतात आणि अशा लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी पुढे काय करतील पण आपण पाहतो. पाहत राहा.